नमस्कार, मी राहुल ओव्हाळ. आज माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस आहे. त्याच्यानिमित्त आम्ही इथं कांचनाताई कदम यांच्या आश्रय ह्याच्यामध्ये आलेलो आहे आणि ते खूप छान कार्य करतायत आणि MADHUTARA FOUNDATION आणि हे शिंदेसाहेब आज इथं आलेत, खूप छान वाटतंय. आणि मी माझी फॅमिली मी इथं या कार्य ह्याच्यामध्ये घेऊन आलेलो आहे. आम्हाला खूप छान वाटतंय. शिंदेसाहेब आणि कांचनाताई कदम हेही खूप छान काम करतायत. यांना आम्ही असंच सहकार्य करत राहू. जय भीम.
मित्रांनो, राहुल साहेबांचं कार्य खूप मोठं आहे. समाजामध्ये खूप मोठं काम करतात ते, समाजाच्या वंचित घटकांसाठी काम करतात ते. त्याच्यासाठी त्यांच्या कार्यालासुद्धा मानाचा मुजरा आहे सर तुमच्या कामाला, कारण की तुम्ही खूप वंचितासाठी काम करता, की ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी काम करताय. आणि आज यांच्या आश्रममध्ये, मतिमंद मुलांच्या आश्रममध्ये तुम्ही येत आहे आणि त्यांना एक पाठीराखा म्हणून एक भावाची थाप, तर एक आशीर्वाद तुमचा असतो ताईंना, त्यासाठी सुद्धा तुमचे खूप खूप अभिनंदन आणि आभार.